श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आज जर तुमचं मन सतत अस्वस्थ असेल, कारण नसताना चिंता वाटत असेल, रात्री झोप लागत नसेल, तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी समर्थ सांगतायत, जे घडणार आहे ते टाळता येत नाही आणि जे टळलं आहे त्याची चिंता करून उपयोग नाही. आज आपण जाणून घेणार आहोत चिंता नेमकी का येते, ती मनाला कशी पोखरते आणि स्वामी समर्थांच्या शिकवणीतून चिंता कशी कायमची सोडवायची. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओमध्ये. त्याआधी मित्रमैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्वामींचे संदेश तुम्हाला ऐकायला मिळतील. चिंता म्हणजे नेमकं काय? स्वामी महाराज म्हणतात, मन जिथे अडकतं तिथे चिंता जन्म घेते. चिंता म्हणजे उद्याची भीती, उद्याची काळजी, भविष्यात काय होईल याचा विचार, आपल्याला जे आपल्या हातात नाही त्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न. आज आपण दुःखी नसतो, पण उद्याची भीती आपल्याला आजच त्रास देते. स्वामी महाराज सांगतात, भविष्याचा भार आजच्या मनावर टाकू नकोस. आज व्यवस्थित शांतपणे जगून घे, उद्याचं उद्या बघू. माणूस सतत चिंतेत का असतो? स्वामी समर्थांनी सांगितलेल्या तीन मोठे कारण आहेत, जे की माणूस सतत चिंता करतो त्याच गोष्टीची चिंता करणं, असे हे तीन कारण आहेत. त्यातील पहिलं कारण म्हणजे अति अपेक्षा. मित्रांनो, आपण प्रत्येकाकडून अपेक्षा ठेवतो आणि ती पूर्ण नाही झाली की मन दुखावतं, आपण चिंतेत राहतो. दुसरं कारण म्हणजे नियंत्रणाची हाव. सगळं आपल्या मर्जीनुसारच घडावं असं वाटतं, पण जग आपल्या मुठीत नसतं ना, हेच खरं आहे. नंबर 3, विश्वासाचा अभाव. देव आहे पण मन म्हणतं तो खरंच माझी काळजी घेतोय का? त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही. स्वामी म्हणतात, जिथे विश्वास आहे तिथे चिंता टिकतच नाही. त्यामुळे अगोदर विश्वास ठेवायला शिका, चिंता आपोआप गायब होते. स्वामी समर्थांची कथा, चिंतेत असलेला भक्त, नक्की ऐका. मित्रांनो, एकदा एक भक्त स्वामी समर्थांकडे आला. तो खूप चिंतेत होता. पैसे नाहीत, घरात कलह, भविष्याचा अंधार. तो म्हणाला, स्वामी माझं सगळं बिघडलं आहे. स्वामी समर्थ हसले आणि म्हणाले, आजचा दिवस बिघडला आहे की उद्याचा? यावर भक्त गप्प झाला. स्वामी म्हणाले, उद्याचा विचार करून आज तू स्वतःला जाळतो आहेस, स्वतःचं वाईट करून घेतो आहेस. स्वामींनी त्याला फक्त एकच वाक्य सांगितलं. मित्रांनो, ते तुमच्या आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे नक्की ऐका. आजचा दिवस माझ्या चरणी ठेव. त्या दिवसापासून त्या भक्ताने फक्त आज जगायला सुरुवात केली आणि हळूहळू त्याची चिंता नाहीशी झाली. तसंच तुम्हीही करा. मित्रांनो, चिंता सोडण्यासाठी स्वामी समर्थांचे हे 5 उपाय आहेत, ते नक्की करा, जेणेकरून तुमची चिंता तुमच्यापासून दूर जाईल.
उपाय नंबर 1, आजमध्ये जगा. Swami Samarth सांगतात, आज आहे तेवढंच खरं आहे, उद्या काय होईल हे स्वामींवर सोडा. उपाय नंबर 2, नामस्मरण. जेव्हा चिंता वाढते, जेव्हा अस्वस्थ वाटतं, तेव्हा फक्त एकच शब्द बोला, श्री स्वामी समर्थ. हा मंत्र नाही, हा आधार आहे. स्वामी तुमच्यासोबत असल्याचं लक्षण आहे. मित्रांनो, उपाय नंबर 3, जे आपल्या हातात नाही ते सोडा. स्वामी म्हणतात, कर्म तुझं कर, फल माझ्यावर सोड. फळाची चिंता तू करू नकोस. तुझं कर्म चांगलं, स्वच्छ, निर्मळ असेल तर त्याचं फळ तुला नक्की मिळणार. 101% मिळणार म्हणजे मिळणार. उपाय नंबर 4, तुलना थांबवा. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला खूप घाण सवय असते ह्याची त्याची तुलना करायची, ह्याच्याशी त्याच्याशी तुलना करायची. दुसऱ्याचं आयुष्य पाहून आपण स्वतःला कमी लेखतो आणि आपण त्याच्याप्रमाणे स्वतःमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करतो. Swami Samarth सांगतात, प्रत्येकाचा प्रवास हा वेगळा असतो, तो त्याचा जगतोय, आपण आपलं जगावं. उपाय नंबर 5, समर्पण. मनात मनात म्हणा, स्वामी जे होईल ते तुमच्या इच्छेनं. हे वाक्य मनाला प्रचंड शांतता देतं. म्हणून तर बघा, कधीतरी हा उपाय नक्की करून बघा, मग तुम्हाला कळेल की खरंच मनाला खूप शांतता वाटते. चिंता सोडली की काय बदल होतो? मन हलकं होतं, निर्णय योग्य होतात, झोप सुधारते, जीवनात सकारात्मकता येते. Swami Samarth म्हणतात, चिंतामुक्त मनातच कृपा स्थिरावतो. ते सत्य आहे. चिंतामुक्त असेल त्याच मनात आपण कृपा करतो, तेच मन स्वामींच्या चरणी तल्लीन होऊन जातं. चिंता असलेलं मन कधीही कोणत्याही देवाच्या चरणी तल्लीन होत नाही. आज जर तुमच्या मनात चिंता असेल तर ती स्वामींच्या चरणी ठेवा. Swami Samarth कधीही आपल्या भक्तांना एकटे सोडत नाहीत, याचा प्रत्यय प्रत्येक स्वामी भक्तांना आलेला आहे. श्री स्वामी समर्थ हे नाव उच्चारलं की मन शांत होतं आणि चिंता मात्र दूर पळते. हा संदेश मनाला भिडला असेल तर कॉमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ असं नक्की टाईप करा आणि हा संदेश चिंतेत असलेल्या भक्तांपर्यंत पोहोचा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ते चिंतेपासून लांब जातील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.